ही मूर्ती कसली, कोणती?
कालकाई देवी.
कालकाई.
आता कालकाई म्हणजे रूप तुम्हाला माहिती आहे, 3.5 रूपापैकीच असणार एक रूप.
कालकाई देवी.
तुमचं कसं रातोई गावाच्या नावाने ठेवलं नाव, अशा पद्धतीने कालकाई सगळीकडेच असते. आलं का लक्षात?
आणि आता इथं बाजूला हे मंदिर तिरोबा.
हे चेरोबा. म्हणजे प्रवेशद्वारावर जे आपण हे असतो की नाही,
म्हणजे आमच्याकडे जसं मारुती आहे तसं का? का नाही, तसं नाही.
रक्षक म्हणून.
रक्षक म्हणजे आपल्या इथला रक्षक.
आपण जेव्हा गृहप्रवेश याच्या करतो, प्रवेश
अतिशय छान असं मंदिर झाले. इथे मग काय कीर्तन प्रवचन वगैरे काय होतात की नाही?
ते आता सप्त्यामध्ये चांगले कीर्तन आम्ही म्हणजे सप्ताह 3 दिवसाचा प्लस उद्घाटनाचा एक सप्ताह या कीर्तन, अशी 4 कीर्तन 4 दिवस आमचं नामसंकीर्तन चालू आहे. आणि ते अशा पद्धतीने आम्ही केली.
मग कुठचे कुठचे कीर्तनकार बोलवतात तुम्ही?
एक साळुंके महाराज होते.
हां हां हां
एक पहिल्या दिवसाला साळुंके, दुसऱ्या दिवसाला कुठले होते ते नाशिकचे.
नाशिकचे.
आणि
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कीर्तनकार, प्रवचनकार, सगळे भाविक भक्त.
हो, अशा
मग आसपासचे लोक कीर्तनाला येतात का?
फक्त रातोड तुमचा सोडून.
हां, रातोड सोडून बाकी सगळे.
रातोड सोडून बाकी सगळ्या गावचे. हा एक तुमचा हे आहे विशेष म्हणजे आम्हाला तुमच्यावर आरोप की परमार्थ ज्यावेळेस आपण शिकतो त्यावेळेस आपल्याला ते परमार्थाची आवड पण असायला पाहिजे ना.
खरं खरं.
हा? पण आपल्या गावचा एकही कुणी आला नाही, म्हणजे याचा अर्थ त्यांना त्याची किती ओढ आहे ती तुम्ही आता तुम्ही त्याच्यामध्ये काय करायचं
आता त्यांनी तिकडे वेगवेगळ्या तऱ्हेने प्रत्येकजण वेगवेगळे भजनं करतो, पण आलं तर उत्साह वाढतो माणसाचा, उत्साह वाढतो. बरं, ही सगळे ह्या चांगल्या छान छान घरं, ही माडी ही कोणाची आता आहे?
ही पोटले.
कुठले ते?
कुठले छानच केलेली आहे. वरती वरती डोंगर आहे, छान आहे. म्हणजे निसर्गरम्य ठिकाणी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. अतिशय फार बरं वाटलं इथे बापूजी महाराजांचं काळकाई मंदिर, इथे तिरोबा, हे सगळं बघून आणि इथे आल्याबद्दल पुष्कळ समाधान वाटलं. आता मी वरती जातो आणि वरती फक्त मार्ग दाखवा, मग मी तिकडे जाऊन आपल्या धरणात पोहून आमच्या रातोड गावात. माझं नाव Sudhir Palkar. हां, नमस्कार.
नमस्कार.
नाही.